नेते सन्माननीय हरीशाबा, सूर्यकांतजी, सन्माननीय आमचे नांगरे पाटील, राहुलजी, आपले दोन या ठिकाणी या विभागातले उमेदवार आहेत. जे पेरले गावचे आहेत ते जुन्या काळातले एम ए आहेत, अर्थशास्त्रातले एम ए आहेत, आणि दुसरे आपले सरगर म्हणून आपले हिंगणोळीचे शेतकरी बांधव आहेत. आणि आपण सर्वजण आमचे भाजपाचे नेते अमोलजी आहेत आणि सर्वच या गावातले सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन सगळेच. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं इलेक्शन का लागलं याबाबतचं मार्गदर्शन अगदी बाबांनी, वकील साहेबांनी अतिशय सुंदरपणे आपल्या समोर मांडलेलं आहे. चोपन्न वर्ष सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला झाली. महाराष्ट्रात किंबहुना दुसऱ्या तिसऱ्या नंबरचा साखर कारखाना आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी कराड या ठिकाणी आपल्या भागामध्ये उभा केला. साखर कारखान्याची निर्मिती झाल्याने काही ठराविक लोकांच्या हातामध्ये त्या साखर कारखान्याची चालवण्याची धुरा दिली, परंतु गेल्या चोपन्न वर्षामध्ये आपण बघतोय सह्याद्री सहकारी साखर कारखान्याने सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सभासदांना न्याय द्यायला पाहिजे होता, परंतु काही ठराविक मंडळींचा मक्तेदारीचा अड्डा करून, ठराविक लोकांचा ऊस त्या ठिकाणी गाळप करून अनेक लोकांना या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यापासून वंचित ठेवण्याचं काम आताचं विद्यमान संचालक मंडळ आणि आताचे चेअरमन करतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आसपासला दहा वीस वर्षामध्ये अनेक साखर कारखाने झाले. त्यामध्ये आपल्याला इथं शेजारी जयवंत शुगर साखर साखर कारखाना आहे, पलीकडे जयवंत शुगर झाला आणि पलीकडं जरंडेश्वर साखर कारखाना. जरंडेश्वर साखर कारखाना या दहा वर्षामध्ये वीस हजार मेट्रिक टन गाळप केली. आज आजची काय कॅपॅसिटी आहे तिची? वीस हजार मेट्रिक टन गाळप करतो. किंबहुना आता जयवंत शुगर सारखा साखर कारखाना साडेसात आठ हजार साखर मेट्रिक टन गाळप करतो. पण सह्याद्री सहकारी साखर कारखाना दिवसेंदिवस खाली यायला लागला. ज्या साखर कारखान्याचं गाळप गेल्या आठ दहा वर्षापूर्वी चौदा लाख पंधरा लाख मेट्रिक टन व्हायचं, त्याचं गाळप आजही आज या वर्षी साडेसात आठ लाख टनापर्यंत आले. म्हणजे हे काय, कुठलाही व्यवसाय दिवसेंदिवस पुढे जातो, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा दिवसेंदिवस डबघाईच्या दिशेने निघालेला आहे. किंबहुना मरळी असेल, पाली असेल, भगत मरळी भगतवाडी असेल, पाली असेल, चोरे असेल, ह्या भागामध्ये कधीही शेतकऱ्यांना न्याय दिलेला नाही. मगाशी बाबांनी प्रश्न उपस्थित केला की अनेक वर्षाचा पाण्याचा प्रश्न आहे. आपल्याला सगळ्यांना दाव्याने सांगेन की तुमच्या गावचा जो पाण्याचा प्रश्न आहे, मी ज्या वेळेला आदरणीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींचं सरकार डबल आला होता राज्यामध्ये मागल्या वेळेला, त्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला पहिल्यांदा मी या इंदोली आणि पाल उपसा योजनेचा पत्रव्यवहार केला की जी योजना पन्नास हेड आहे त्याचं शंभरचं हेड करून मिळावं, याचा पाठपुरावा आपण पहिल्यांदा या भागासाठी केला. आणि ती योजना आता शंभर स्टेज होते आणि झाली बी. भविष्याच्या काळामध्ये या भागाला पाणी आणि नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आजच्या बैठकीच्या निमित्तानं सांगतो. आमची भूमिका आहे की सह्याद्री सहकारी सहकारी साखर कारखाना हा सभासदांचा साखर कारखाना. मरळी सारख्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचा ऊस झाला पाहिजे, प्रत्येक घरातला एक सभासद झाला पाहिजे आणि प्रत्येकाच्या युवकाला हात हाताला युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती झाली आणि ती निर्मिती डबघाईच्या दिशेने निघालेली आहे. आपण जर समाजातले चांगले घटक पुढे आले, सर्वसामान्य कुटुंबातली चांगली मुलं जर पुढे आली तर ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची जी आजचं संचालक मंडळ आहे, जे डबघाईला घेऊन निघालेलं आहे, त्याच्याऐवजी जर नवीन असे जर संचालक मंडळ त्या ठिकाणी निवडून गेले तर निश्चितपणे तो कारखाना भरभराटीला येईल आणि या विभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचं पॅनेल उभा केलं. बघा, साखर कारखाना कोणी उभा केला सांगा ना तुम्ही, कोणी साखर कारखाना उभा केला? आणि आज जे विद्यमान चेअरमन आहेत त्यांनी काय नाव दिले ते पॅनेलला? पीडी पाटलांचा काही संबंध आहे का? कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांनी किंबहुना मध्यंतरीच्या काळामध्ये या सह्याद्री सहकारी साखर कारखान्या नाव स्वतःच्या वडिलांचं द्यायचं भूमिका होती, त्यांनी तो एक प्रयोग यशस्वी केला. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याबरोबर एक बँक निर्माण केलेली आहे, त्या बँकेचं नाव काय ठेवले आता? पीडी पाटील. कारखान्याचे नाव पीडी पाटील सहकारी साखर कारखाना करायचं होतं, पण आमचं पॅनेल आपलं पॅनेल निवडून आलं. आमचं म्हणजे आपलं सभासदांचं पॅनेल ज्या दिवशी निवडून येईल त्या पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही निर्णय करू या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं नाव स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब साहेब सह्याद्री सहकारी साखर कारखाना. आणि पहिल्या मीटिंगमध्ये निर्णय करू की जे अनेक वर्ष कामगार वंचित आहेत त्या कामगारांना सगळ्यांना शंभर टक्के प्रमाण, कामगारांचा पगार वाढवू आणि या भागातले जे बत्तीस हजार सभासद आहेत या बत्तीस हजार सभासदांचा वेळेत ऊस, एकही तुकडा गेटकेंचा आणणार नाही. आणि हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना वीस हजार मेट्रिक टनाचा गाळप करतोय, त्या धर्तीवर आम्हीही हा कारखाना वीस हजार मेट्रिक टनाचं गाळप करण्याची क्षमता निर्माण करून इथल्या भागातल्या शेतकऱ्यांचा तुकडा ना तुकडा उसाचा. ही भूमिका घेऊन आम्ही सगळेजण या साखर कारखान्यामध्ये इलेक्शनला उतरलेलो आहे. माझ्यासारखा माणूस, मी सभासद सुद्धा नाही, कारण वीस वर्षाच्या कारखान्यावर गेलोच नाही. कारण आम्ही विरोधक म्हटलं की आम्हाला तिथं उभाच केले. तुम्हाला माहिती असेल, इथलं वारस अनेक राहिले, वारस नोंदच करून घेतली. परंतु मी एक मास्टरच्या भूमिकेत आणि स्वतःच्या घरातली भाकरी बांधून पुढची पाच वर्ष या संचालक मंडळाला घेऊन सह्याद्री सहकारी साखर कारखाना, शेतकऱ्यांचा साखर कारखाना, सभासदांचा साखर कारखाना निर्माण करण्याची भूमिका घेऊन आम्ही सर्वजण या भूमिकेने पुढे निघालेला आहे. आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती की आपण मरळी एक हे ऐतिहासिक गाव आहे. तुमच्या गावात किंबहुना सभासद कमी आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे, स्वर्गीय बाबासाहेब चोरेकरांनी या ठिकाणी संघर्ष केला, म्हणून या साखर या गावामध्ये, या विभागातल्या गावामध्ये सभासद होऊन द्यायचे नाही अशी भूमिका या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळ. चोऱ्यात बघितलं दहावीसच सभासद, गाव मोठं, का सभासद होऊन दिले नाही? चोरेकरांचा कायम विरोध आहे. आम्ही सभासद आम्हाला का होऊन दिले नाही? आमचा कायम विरोध आहे. आमचा विरोध व्यक्तीला नाही, आमचा विरोध व्यक्तीला नाही, आमचा विरोध तुमच्या कामाला विरोध आहे. तुम्ही जे काम निकृष्ट काम करताय त्या कामाला आमचा विरोध आहे. म्हणून हे आमचं जे सह्या आपलं जे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचं पॅनल आहे, या पॅनलच्या पाठीशी आपण बहुसंख्येने ताकदीने उभा राहू. या पॅनलचं चिन्ह आहे आपलं विमान. सगळ्यांच्या लक्षात राहील ना विमान, चेअरमन विमान. आज ते परास्ते पै पाहुण्यांना सांगा, इष्ट मित्रांना सांगा की या पॅनेलचं चिन्ह विमान आहे. विमान या चिन्हावरच्या समोरचं बटन दाबून किंबहुना शिक्का मारून आपण या पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून द्या. तुम्हाला कुणालाही असं वाटणार नाही की आमचा आमच्याकडून चूक झाली. निश्चितपणे आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक सभासदाला, प्रत्येक शेतकऱ्याला सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा लाभ कसा मिळवून देता येईल यासाठी आम्ही सर्वजण काम करू. एवढीच तुम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये तुम्हाला शब्द देतो. आपण या ठिकाणी शॉर्ट नोटीसवर उपस्थित राहिला. पाडव्याच्या पवित्र दिनी आपल्या सगळ्यांची भेट घेण्याचा योग स्वामींनी आपल्या सगळ्यांचा घडवून दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो.